ऑटो रिक्षामधून जाताना हा माझा फेवरेट पार्ट आहे. अशी केसं तोंडावरती येतात ना, मी काही करत नाही, गप्प बसते, मजा वाटते मला. कारण मी निघाले होते आर सी टीला. मला थोडीशी शॉपिंगसुद्धा होती आणि माझी मैत्रीण जी आहे, जी पुढे दाखवणारच आहे, तिच्याशी भेट होती. मी काही फुटवेअर ट्राय केले ट्रेंड्समध्ये, पण काही एवढे खास वाटले नाहीत मला. जे मी आत्ता वापरते ते गेले सहा महिने एकच बूट मी वापरते, जे की दोनशेचे रु दोनशे की अडीचशे रुपयाचे होते आणि ते लई भारी चालले होते. तर ते आता म्हटलं चेंज करायची वेळ आलेली आहे, म्हणून काही फुटवेअर बघितले. त्यातले एक मला चांगले वाटले, ते नंतर दाखवेनच मी. त्यानंतर वॉटरमेलन ज्यूस आम्ही घेतला जेव्हा नीता आली तेव्हा. ही माझी मैत्रीण, माझं पहिलं ऑफिस जेव्हा आम्ही जॉईन केलं होतं ॲज ए एच आर म्हणून, तर ही माझी मैत्रीण तेव्हा बनलेली. ती दहा वर्ष जरी आज तगायत आहेच. आम्ही वर्षातनं जवळजवळ दोन काय तीनच वेळा भेटतो, कंटिन्युअसली मेसेजवरती बोलणं असतं. मुंबईमध्येच असते ही पण. मग आज भेटलो, खूप गप्पा मारल्या, खा जेवण जेवलं आणि त्याच्यानंतर हे जे सिझलिंग ब्राउनी जी माझी सध्याची खूप फेवरेट आहे, तर ते आम्ही ट्राय केली. ट्राय केली म्हणण्यापेक्षा खाल्लीच, मी तर काय खातेच. नीताचं डाएट सुरू असताना सुद्धा तिला जबरदस्ती केली, म्हटलं थोडंसं खा. थोडीशी शॉपिंग होती ती आवरली. त्याच्यानंतर मग दोघीही निघालो. घरी आल्यानंतर नशीब की मी येताना पाऊस नव्हता. घरी आल्यानंतर खूप पाऊस पडला आणि मुंबईमध्ये सध्या दोन तीन दिवस खूप पाऊस सुरू आहे. माझं एक शूट होतं, जे माझ्या साड्यांचा जो बिझनेस आहे, तर त्यातल्या काही साड्या मला व्हिडिओ शूट करायच्या होत्या, पण मा त्या व्हिडिओमध्ये थोडासा ना लाईट जास्त झाला, ते मला नंतर कॅमेरा थ्रू नंतर लक्षात आलं. पूर्ण शूट आवरल्यानंतर, सगळं मी रॅपअप केल्यानंतर म्हटलं ठीक आहे, आपण नेक्स्ट टाईमला हे लक्षात ठेवूयात. हे एवढं सगळं शूट आवरल्यानंतर मी हा पसारा बघितला आणि आता म्हटलं आता आपल्याला हे सुद्धा आवरायचं आहे, जे की फार फार कंटाळवाणं काम असणार आहे. पण ठीक आहे, चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.